जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण या शेंगदाण्यापासून एक वेगळीच रेसिपी बनवणार आहोत. आपल्याला शेंगदाणे असे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता असे खमंग असे भाजून घेतलेले आहेत मी शेंगदाणे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे शेंगदाणे आपल्याला या वाटीमध्ये मोजून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे आपल्याला हे वाटी भरून घ्यायचे आहेत. बघू शकता ही वाटी अशी सपाट भरलेली आहे मी. आता ही शेंगदाणे मी या बाउलमध्ये काढून घेणार आहे. आता यामध्ये आपल्याला हीच वाटी अर्धा वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे काढून. हे बघा अशा पद्धतीने ही अर्धी वाटी झाली आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा अर्धी वाटी आहे आणि ही आपल्याला अर्धी वाटी घ्यायची. एक शेंगदाणे एक वाटी असल्यावर अर्धी वाटीच फक्त गूळ घ्यायचा आहे. आता आपल्याला हे शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत आणि खाली शेंगदाणे आपल्याला खालच्या बाजूला शेंगदाणे घ्यायचे आहेत. आता वरच्या बाजूला गूळ घेणार आहोत आणि परत त्यावरती आपण शेंगदाणे घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, जास्त गच्च भरायचं नाही आणि याला आपण बारीक करणार आहोत. आता चला मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं आहे आपण. या भांड्यामध्ये आपण आता हे बारीक केलेले कूट आणि शेंगदाणे काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी सगळेच शेंगदाणे आणि गूळ बारीक केलेला आहे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने बारीक केलेला आहे मी. एकसारखेपणा आहे आणि असा मुटका पण होतोय. अशा पद्धतीने मी बारीक करून घेतले. आता आपल्याला अशा पद्धतीने सगळंच कूट काढून घ्यायचंय, बारीक करून घ्यायचंय. मी सगळे शेंगदाणे आणि गूळ बारीक करून घेतलेला आहे. आता आपल्याला याचे लाडू वळायचेत. आपल्याला असे शेंगदाण्याचं कूट घेतलं तर ह्या अशा पद्धतीने आपल्याला ह्याचे लाडू वळायचेत. मी ह्यात न पाणी न दूध न काहीच घालता असे लाडू वळून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने लाडू, हे लाडू भरपूर दिवस टिकतात. यामध्ये पाणी दूध कोणतंच लिक्विड नाही. अशा पद्धतीने मी सगळे बिना पाण्याचे बिना कोणतंच वापर करता नुसता गूळ आणि शेंगदाणे, ते पण गूळ कमी प्रमाणात वापरून, अर्ध्या प्रमाणात वापरून लाडू बनवून घेतलेले आहेत. कसे वाटले आपले लाडू? अर्ध्या प्रमाणातच वापरून आपण हे लाडू वळून घेतलेले आहेत. आणि आपले लाडू ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.